शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त गगनबावडा तालुक्यात ठिकठिकाणी ध्वजारोहण करून तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. तहसीलदार कार्यालयानं यावर्षी निमंत्रण पत्रिका पाठवल्या नाहीत, त्यामुळे तालुक्यातील प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहण कार्यक्रम अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत पार पडला. गगनबावडा तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पार पडला. गगनबावडा तहसीलदार बी जे गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या सोहळ्यासाठी तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं यावर्षी मान्यवरांना निमंत्रण देण्याची तसदी घेतली नाही, त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम मर्यादित स्वरूपात उरकण्यात आला. या सोहळ्यासाठी फारशी उपस्थिती नव्हती. प्रभात फेरीसुद्धा काढण्यात आली नाही. वन विभागाच्या कार्यालयासमोर वनपाल संभाजी चरापले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तालुक्यात विविध शाळांमध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. पंचायत समितीच्या प्रांगणात गटविकास अधिकारी सय्यद यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.